नमस्कार शेतकरी मित्रांनो, Todkar Havaman Andaj माहिती प्रयोगशाळेमध्ये तुमचं स्वागत आहे. बंधूंनो, आज आहे 30 मार्च. 30 मार्च राज्यामध्ये आणखीन काही दिवसासाठी मेघगर्जनेसह मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता आहे, तर बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याचे चान्सेस देखील आहेत. तर राज्यामध्ये संध्याकाळच्या पिरियडला किंवा दिवस मावळतीला काही ठिकाणी लगेच पावसाला सुरुवात होईल. आता सध्या काही भागामध्ये ढगाळ वातावरणाला देखील सुरुवात झाली आहे. नाशिक, अकोला, देऊळगावराजा परिसरामध्ये ढग दाटून येतील. पुढच्या 2 तासामध्ये म्हणजे 2 वाजता या भागामध्ये ढगांची कंडिशन वाढायला सुरुवात होईल. पंढरपूर, सातारा, सांगली, सोलापूर याही भागामध्ये आज विरळ स्वरूपाचा किंवा मेघगर्जनेसह पावसाचा शक्यता आहे. जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यामध्ये काही ठिकाणी पावसाचं आगमन देखील होणार आहे. लोणार, मेहकर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचं आगमन होईल. खामगाव परिसरात सुद्धा आज चिखली वगैरे भागात पावसाचं आगमन होणार आहे. जाफराबाद, देऊळगावराजा, भोकरदन परिसरात सुद्धा संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी पावसाचं आगमन होणार आहे. आजचा विशेष रडार जो राहणार आहे तो म्हणजे नागपूर जिल्हा, अकोला, चंद्रपूर, गोंदिया, नांदेड परिसरात सुद्धा आजच्या पावसाचं आगमन आहे. लातूर, नांदेड सर्वाधिक जोर राहण्याची शक्यता देखील जास्त प्रमाणात आहे. परळी वैजनाथ, जालना परिसरात सुद्धा काही ठिकाणी तसेच बीड जिल्ह्यामध्ये दक्षिण, उत्तर तसेच पश्चिम भागात सुद्धा पावसाचं आगमन होणार आहे. मागील 3 दिवसापासून सारखा गेवराई परिसरातल्या काही भागामध्ये तसेच बीड जिल्ह्यातल्या काही भागामध्ये पावसानं हजेरी लावली आहे. काही ठिकाणी भाग सोडतोय तर काही ठिकाणी मोजके ठिकाणी देखील तो घेत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये लातूर साईडला चांगला पावसाचं आगमन होणार आहे. उदगीर वगैरे, सावंतवाडी, अहमदपूर अशा भागात देखील आजही मेघगर्जनेसह पावसाची आगमनाची तारीख राहिली आहे. उद्याच्या 31 तारखेला सुद्धा याच भागामध्ये पावसाचं आगमन होणार आहे. नाशिक, नंदुरबार पट्ट्यात सुद्धा या भागामध्ये पावसाचं आगमन आज देखील आहे. मित्रांनो, मागील काही दिवसापासून सतत सांगितल्याप्रमाणे 7 एप्रिलपासून राज्यामध्ये वातावरण पुन्हा एकदा बिघडत आहे आणि त्या अगोदर सुद्धा 4 एप्रिलला काही ठिकाणी जसं की चंद्रपूर, लातूर वगैरे भागात ढगांची दाटी होऊन पावसाचं आगमन देखील होणार आहे. 7 एप्रिलचा जी सुरुवात आहे ती खूप भयंकर पद्धतीने राहणार आहे. 7 एप्रिल ते 11 एप्रिल दरम्यान हा पाऊस आगमन करेल. एक दिवस मागे पुढे होऊ शकतो, कारण की वातावरणामध्ये बदल हा नेहमी होत असतो, पण तारीख मात्र फिक्स आहे. 7 पासून ते 11पर्यंत राज्यामध्ये मेघगर्जनेसह मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल, तर काही ठिकाणी विरळ स्वरूपाचा म्हणजे हलक्या पावसाची शक्यता आहे. मुसळधार किंवा जोरदार पडणारा पावसाची शक्यता जी आहे ती मोजके ठिकाण असणार आहे, पण फळबाग बागायतदार शेतकऱ्यांना हा दिलासा असणार आहे. हळद पीक, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मात्र ही प्रचंड प्रमाणात डोकेदुखी असणार आहे, कारण की पूर्व विदर्भ, मराठवाड्यामध्ये याचा जोर सर्वाधिक जास्त असणार आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त पावसाची नोंद या 8 एप्रिल किंवा 9 एप्रिलच्या दरम्यान होईल. तसेच नांदेड जिल्हासुद्धा या गारपिटीच्या किंवा अवकाळी पावसाच्या रडारवरती येणाऱ्या 8 दिवसानंतर किंवा 10 दिवसाच्या आसपास या पावसाच्या नोंदीला सुरुवात होईल. हिंगोली आहे, वाशिम आहे, याच्यामध्ये यवतमाळ आहे, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली परिसरसुद्धा आहे, भंडारा, वर्धा सुद्धा भाग या भागामध्ये आहे. आणि कंडिशन अशी आहे की ह्या 7 एप्रिलपासून ते 9, 10, 11 एप्रिलपासून सुरू होणारा पाऊस जो आहे तो या पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यामध्ये आणि सर्व तालुक्यामध्ये राहणार आहे. जे आता मागच्या एक दिवसा अगोदर म्हणजे 30 तारखेला, 29 तारखेला जे घडलं आहे याच्यापेक्षाही दुप्पट कंडिशन ही या <clears throat> 8 April किंवा 9 एप्रिलला होणार आहे. तर सगळ्यांनी या कालखंडामध्ये काळजी घ्यायची आहे. आणि 7-8 एप्रिल येणारा पाऊस जो असतो तो 2-4 दिवस राहणार आहे. कोणताही अवकाळी हा 2-4 दिवसासाठी मर्यादित असतो. तर मित्रांनो, हे झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा 16-17 नंतर किंवा 18 नंतर पावसाचं आगमन पुन्हा एकदा एका टप्प्यावर होणार आहे. आणि सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर एप्रिल महिन्यामध्ये गेल्या वर्षीसारखी कंडिशनसुद्धा काही भागामध्ये होऊ शकते. आणि याचा मान्सूनवरती परिणाम होईल का, मान्सूनवरती काय चान्सेस आहेत का, मान्सून लांबणीवर पडेल का, चक्रीवादळाचा फटका यंदाही आहे का, खंड वगैरे अशा काही गोष्टी याच्यामध्ये आहेत का, ही सगळी माहिती आज मेंबरशिप लाईव्हमध्ये सुद्धा आपण देणार आहोत. आणि विशेष म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना लाईव्हची माहिती मिळत असेल त्यांनी ती लाईव्हची लिंक देखील शेअर करायची आहे. आणि येणाऱ्या पावसाबद्दल सुद्धा आपल्याकडे तारखा नोंदी ठेवायच्या आहेत, कारण की आत्तापर्यंत todkar Havaman Andaj प्रयोगशाळेमार्फत दिलेल्या तारखा एकही दिवसाने मागे पुढे झाल्या नाहीत. कदाचित आपण बोलतो एक दिवस मागे पुढे होईल, पण ते झाले नाहीत. आणि 7 तारखेची नोंदसुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. 7 तारखेनंतर 8 तारखेपासून या राज्याला पावसात सुरुवात होणार आहे. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.